विणकरांनी निर्मित केलेली रेशमी वस्त्रे थेट ग्राहकांना पुरवणाऱ्या कलाक्षेत्रम येथे पोंगल महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवात सुमारे 20,000पेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. यातील 10 महिलांना सोडत काढून शाही पैठणी भेट जाहीर करण्यात आली. यात सेल्फी व उखाणे स्पर्धासुद्धा होती. त्यातील 10 महिलांना सुद्धा भेट सोडतीद्वारे जाहीर करण्यात आले. लक्ष्मी रस्ता येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमात सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रुती मराठे यांच्या शुभ हस्ते ही सोडत काढण्यात आली. या प्रसंगी रोहन आयतम, हितेश आयतम, सागर पासकंटी, सचिन गरदास, विलास सातपुते, अंबर क्षीरसागर, राम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना श्रुती मराठे यांनी कलाक्षेत्रम हे रेशमी वस्त्रदालन म्हणजे महिलांचे आवडीचे खरेदीचे ठिकाण. चित्रपटात काम करीत असताना येथील साड्या देखील मी वापरणार आहे, असे त्यांनी सांगितले.
आणि 6 वर्ष यशस्वी पद्धतीने पार पडण्याचं कारणच असं आहे की सगळ्यांना हा पोंगल महोत्सव खूप आवडतो आणि अनेक वर्ष अनेक लोक येऊन इथे भरपूर साड्यांची खरेदी करतात. सो आत्ता तुम्ही इथे बघूच शकता की साधारण 20,000पेक्षा जास्त लकी ड्रॉच्या एंट्रीज होत्या आणि त्यातले 10 आपण निवडले आहेत जे लकी आहेत ते त्यांना सुंदर अशी कलाक्षेत्रमकडनं पैठणी मिळणार आहे. ही आजची साडीसुद्धा मी जी नेसलेली आहे ती कलाक्षेत्रमचीच आहे. त्यामुळे खूप आनंद झाला आहे मला इथे येऊन आणि कॉंग्रॅच्युलेशन्स जे सगळे जिंकलेत ते.
आपण इतक्या फिल्म्स आणि वेब सिरीज किंवा सिरियल्समध्ये काम केलेलं आहे, उत्तम काम केलं. पण कर्मधर्म संयोगाने, योगायोगाने कधी असं झालं का की कलाक्षेत्रमची साडी नेसूनच आपण ती भूमिका वठवली?
नाही, पण मी now that I have come here आणि मी कलाक्षेत्रमच्या सगळ्यांना भेटलेली आहे, मी याची खात्री करीन की पुढच्या चित्रपटामध्ये जेव्हा केव्हा भरपूर साड्यांचा वापर होणार आहे त्या चित्रपटामध्ये, मी कलाक्षेत्रमला ऑनबोर्ड आणीन आणि ऑफिशियल आमचे स्पॉन्सर्स म्हणून <laughs> त्यांना फोर्स करीन. <laughs> Thank you.